पोलीस कस्टडीतून पसार झालेला आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. भद्रकाली पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाच्या उल्लेखनीय कामगिरीबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सत्तावीस एप्रिलला संगम स्वीट समोर जयशंकर चौक, काठेगल्ली, नाशिक येथे एकावर जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने प्राणघातक हल्ला करून गंभीर जखमी केल्याचा गुन्हा भद्रकाली पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने गुन्हे शोध पथकाने तपास करून आरोपी क्रिश किरण शिंदे आणि त्याचा साथीदार विधी संघर्षित बालक याला ताब्यात घेऊन क्रिश किरण शिंदे यास अटक करण्यात आली होती. सदर गुन्ह्याच्या तपासकामी क्रिश शिंदे यास पोलीस ठाण्याच्या सुरक्षा कोठडी बाहेर काढला असता तो पोलिसांच्या हाताला झटका देऊन पोलीस ठाण्याच्या बाहेर उभे असलेल्या त्याच्या मित्राच्या मोपेड मोटारसायकलवर बसून पसार झाला. सदरचा तपास गुन्हे शोध पथकाने मानवी कौशल्य तांत्रिक पद्धतीने करून क्रिश शिंदे यास पळून जाण्यास मदत करणारा त्याचा साथीदार किरण युवराज परदेशी याला अटक करून तपास केला असता रात्रीच्या सुमारास त्याने क्रिश शिंदे यास निलगिरी बाग आडगाव शिवारात सोडल्याचं सांगितलं. गुन्हे शोध पथकाने तांत्रिक पद्धतीने मानवी कौशल्य वापरून तपास करत आरोपी क्रिश किरण शिंदे यास इगतपुरी शिवार, जिल्हा नाशिक येथून ताब्यात घेतलं. पुढील तपास पोलीस करत आहेत.
पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे छप्पन ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे नऊ एक तीन पाच भारतीय न्यायसंहिता. या गुन्ह्यात आम्ही क्रिश शिंदे नावाचा आरोपी अटक केला होता. तो काल दिनांक एकोणतीस तारखेला पोलीस कस्टडीत असताना आमच्या अंमलदाराच्या हाताला झटका देऊन तो पळून गेला होता. त्याला मदत करणारा मदत करणारा किरण किरण परदेशी नावाच्या इस्माच्या गाडीवर बसून पळून गेला होता. तर आम्ही त्या संदर्भात आमच्या डी बी पथकाचे सत्यवान पवार आणि पथक यांनी आज रोज आज पहाटे आज पहाटे किरण परदेशी या इस्माला ताब्यात घेतलं होतं. त्याला त्याच्याकडून माहिती घेतली. त्याच्या माहितीच्या आधारे विश्लेषण करून क्रिश शिंदे नावाच्या आरोपीचा पाठलाग करून कसारा घाटातून जंगलातून त्याला आज रोजी ताब्यात घेतलं आहे. आम्ही बारा तासात त्याला ताब्यात घेतलेलं आहे.
बारा तासात दोघांना ताब्यात घेतले का?
बारा तासात दोघांनाही ताब्यात घेतलं. ज्याला ज्यांनी मदत केली किरण परदेशी यालाही ताब्यात घेतलं होतं आम्ही पहाटेच, आणि त्याला आज रोजी दुपारी त्याला ताब्यात घेतलेलं आहे, किरण क्रिश शिंदे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक विक्रम मोहिते, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस हवालदार सतीश साळुंखे, कय्यूम सय्यद, लक्ष्मण ढेपणे, अविनाश जुंद्रे, धनंजय हासे, पोलीस शिपाई तौसिफ सय्यद, जावेद शेख, गुरु गांगुर्डे, सागर निकुम, योगेश माळी, उत्तम खरपडे यांनी ही कारवाई पार पाडली. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.